आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मला शुभेच्छा देण्याकरता खऱ्या अर्थाने आपल्या कर्जत तालुक्यातील गोरगरीब कष्टकरी शेतकरी वारकरी टाळकरी असे जे सगळी मंडळी जमलेली आहेत, ज्येष्ठ श्रेष्ठ, या सर्वांना पहिला विनम्र अभिवादन करून की आपण इथे उपस्थित राहिलात, कार्यक्रमाला उशीर झाला आहे तरी अत्यंत शांत चित्ताने आपण आमच्या सर्व मान्यवरांचं विचार ऐकलेत आणि त्याबद्दल आभार प्रदर्शन न करता आपल्या पहिल्यांचे मनस्वी आभार मानतो. व्यासपीठावरतील आमचे उपस्थित गणेश तात्या भेगडे, ज्यांनी आत्ता अतिशय समर्पक शब्दात आपल्याला पूर्ण परिस्थितीची जाण करून दिली. आमचे खऱ्या अर्थाने आत्तापर्यंत मी पण 3 ते 4 किसान मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष बघितले, ज्ञानोबाजी मुंडे असतील किंवा वासुदेव नाना काळे असतील, अनिलजी बोंडे असतील आणि हे चौथे आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत गणेश तात्या भेगडे. सर्व प्रदेशाध्यक्षांनी अतिशय चांगल्या पद्धतीनेच काम केलं, परंतु यांच्याबरोबर आता 2 वर्ष, 1.5-2 वर्षापासून मी गणेश तात्यांबरोबर काम करतोय. तर गणेश तात्या एक ऊर्जावान, प्रत्येक कार्यकर्त्याला समजावून घेऊन जो पदाधिकारी आहे त्याला वेळेला कानपिचक्या देऊन कसं काम झालं पाहिजे आणि तेवढेच प्रेमाने जर त्यांनी चांगलं काम केलं तर कौतुकाचे थाप देणारे आमचे गणेश तात्या. त्यानंतर आपले माजी आमदार सुरेश भाऊ लाड, जे माझे म्हटलं तर एक मोठे बंधू पण आहेत, वयाने मोठे आमच्यामध्ये अंतर असेल परंतु एक मोठे बंधू आणि आमचं कायमस्वरूपी एक मैत्रित्वाचं नातं राहिलेलं आहे. भले ते दुसऱ्या आमच्या विरोधी बाकावरती होते, आम्ही त्यांच्या विरोधात होतो, ते सत्य होते, आम्हीच कायमस्वरूपीच विरोधात होतो, परंतु कायम आमच्यात एक मैत्रीपूर्ण संबंध राहिले, ते आजही आहेत आणि भविष्यातही कुठली राजकीय परिस्थिती बदलली तरी राहतील. त्यांचे माझ्या मैत्रीच्या संबंधाने राजकीय प्रवासात मला अनेक अडचणी आल्या, परंतु त्या बाजूला आली त्यांनी काही फरक पडत नाही. आपण आपलं प्रामाणिक काम करत राहावं या भावनेतून आम्ही कायम पक्षीय विचार हे त्या इलेक्शनच्या 4 दिवसापुरते, त्यानंतर इलेक्शन झाल्यानंतर कोणी लोकप्रतिनिधी हा तो पक्षाचा असूच शकत नाही, तो त्या सर्वांचा एक प्रतिनिधी असतो आणि त्यांनी सर्वांचं काम करणं हे आवश्यक असतं. त्या पद्धतीने भाऊ आणि आम्ही काम करत आलो. असे आमचे सुरेश भाऊ लाड, आत्ता आमचे जे जिल्हाध्यक्ष नव्याने जे जिल्हाध्यक्ष झालेले आहेत, खरं तर मला अभिमानाने सांगावं असं वाटतं या जिल्हाध्यक्षांचं. आपल्याला माहिती आहे, काँग्रेस पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, हा अध्यक्ष झाल्यानंतर पुढचा अध्यक्ष कोण, हा काही कधी प्रश्न आपल्याकडे त्यांना विचारला तर कोणी लहान मुलगा पण उत्तर देईल की सोनिया गांधी नंतर राहुल गांधी, राहुल गांधी नंतर त्यांना अजून लग्न नाही, नाही तर त्यांचा मुलगा उद्धवजी, बाळासाहेब उद्धवजी, त्याच्यानंतर आदित्यजी. परंतु भारतीय जनता पार्टी एकमेव अशी पार्टी आहे की ABVPचा कार्यकर्ता कुठली जात धर्म पंथ न बघता अनेक वर्ष ज्यांनी काम केलं असा ABVPचा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता जो पक्षाच्या प्रत्येक सामान्य अगदी कार्यकर्त्याशी जुडलेला आहे, असं त्यांना नेतृत्व करण्याची संधी भारतीय जनता पार्टीने दिली. म्हणून भारतीय जनता पार्टी जे आपण म्हटलं जातं पार्टी विथ डिफरन्स, ह्या कारणाकरता भारतीय जनता पार्टी ही पार्टी विथ डिफरन्स आहे. कारण सर्वसामान्याला त्याच्यामध्ये जेवढी क्षमता आहे तेवढ्या क्षमतेने त्याला काम करण्याची संधी मिळते. राजकारणामध्ये कटकाशाचं राजकारण प्रत्येक पक्षात किंवा याच्यामध्ये चालत असतं, तो भाग एक वेगळा असला तरी ज्याची क्षमता आहे, ज्याच्यामध्ये कर्तृत्व आहे तो नक्कीच पुढे जाणार. असे आमचे अविनाशजी कोळी जिल्हाध्यक्ष, माझे दुसरे परममित्र वसंतजी भोईर जे कायमस्वरूपी इथे सासरे आणि जावई आहेत, परंतु राजकारणात कायमस्वरूपी विरुद्ध आणि दोघंही तेवढेच आमचे मित्र. आमची नेहमी ओढाताण व्हायची, जायचं कुठे बाबा, गेलो इकडे गेलो तर ह्यांना काय वाटेल, इकडे गेलो तर ह्यांना काय वाटेल, परंतु ते नातं कायम जपत आम्ही मार्गक्रमण केलं. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतो की नेहमी मला म्हणायचे, सुनील काय तिथे भारतीय जनता पार्टी काय वाढणार आहे, काँग्रेस म्हणजे महासागर आहे, राष्ट्रवादी त्यावेळेनंतर निर्माण झाली, अनेक वर्ष सत्ता होती, सत्तेमध्ये ये, तुझ्यासारखं कुठेतरी काय होईल. तेव्हा मी नेहमी हसत म्हणायचो की मी तर पक्ष सोडीन की नाही याच्याबद्दल तुम्हाला ग्वाही देतो, मी सोडणारच नाही, परंतु एक दिवस तुम्हाला माझ्या पक्षामध्ये नेईन. आणि तुम्हाला आज ही किमया सांगतो की पहिले वसंतरावजींचा प्रवेश केला, त्यानंतर सुरेश भाऊंचं मनपरिवर्तन करून त्याच्यामध्ये अनेकांचा हात आहे, आपले मंत्री सार्वजनिक बांधकाम मंत्री, त्यांनी त्यांचा प्रवेश करून घेतला, त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली, परंतु खऱ्या अर्थाने मतपरिवर्तन आणि भारतीय जनता पार्टीत या रोज आमची चर्चा व्हायची आणि त्यांनी आमच्या मताचा कुठेतरी आदर करून भारतीय जनता पार्टी स्वीकारली. त्याबद्दल म्हणजे त्यांचेही मला खूप आनंद वाटतो. असे नंतर माझे सहकारी, जुने सहकारी रमेशजी मुंडे, मनोजजी कासवा, माझा उल्लेख राहून गेला, आमचे प्रदेशचे सरचिटणीस किसान मोर्चाचे, ते सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेत. ते सुद्धा हसतमुख व्यक्तिमत्व आहे. माझी पहिली मनोजजींची ओळख झाली, मी म्हटलं काय काय कासवा बिसवा काय नाव आहे, मला तर काय कळत नाही. फोनवरनं माझे एक मित्र आहेत दुसरे, देशमुख साहेब, अरे कोणीतरी कछुआ म्हणून हे झाले पदाधिकारी आहेत. अरे बोलो कछुआ कोण बाबा आहे पदाधिकारी, परंतु त्यांचं ते मला प्रोनाऊन्सिएशनमध्ये ऐकताना थोडा फरक झाला, पण मनोजजी कासवांची प्रत्यक्ष भेट झाली, त्यानंतर हसत मुखांनी कायम भेटल्यानंतर प्रसन्नच वाटणार मनोजजींना भेटल्यानंतर. असं एक व्यक्तिमत्व मनोजजी, तसेच आमचे रमेशजी जुने सहकारी, राजेशजी लाड, रेटरेकर साहेब, नांदे साहेब, व्यासपीठावरती आत्ता आगमन झालेले आपले निवडणूक प्रमुख विधानसभेचे आमचे एक मित्र किरणजी ठाकरे, मंगेशजी मस्कर माजी तालुका अध्यक्ष, नंतर पप्पू शेठ मसने, अविनाश आपलं अतुलजी बडगुजर, सगळ्या माझ्या महिला भगिनी कल्पनाताई, बळवंत गुमरे, माझे सगळे पदाधिकारी इथे आता लांबवत राहील, ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे, परंतु आपण सर्व इथे माझ्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेत, वेळात वेळ काढून आलेत, पाऊस असेल पाणी असेल त्याची वेळ बाळीचं भान न ठेवता आपण इथे आलेत, त्याबद्दल मला आपल्याबद्दल खूप मनामध्ये जो आदर आहे त्याच्यापेक्षा जास्त आदर आता निर्माण झालेला आहे. आणि आपण जो आदेश द्याल, जसं आता आपण म्हणाले तात्या आणि आमच्या वसंतरावांनी असेल, रमेशजींनी असेल, खंत व्यक्त केली की इथे आम्हाला कधी उमेदवार मिळाला नाही. आमचा वसंतराव नेहमी भाषणामध्ये बोलत असतात, उपरोधात्मक बोलत असतात, आमचा पाळणा कधी हललाच नाही. परंतु मी आश्वासन आपणाला देऊ इच्छितो की या वेळेला भारतीय जनता पार्टीचा पाळणा या मतदारसंघात नक्की झालेल. वसंतराव, आपली खंत दूर होईल, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा पाळणा नक्की हलेल. आणि गणेश ताते, आम्ही आपल्याला आवर्जून इथे सांगतो, या विधानसभेकरता आपण निश्चितच सीट मागण्याकरता माझे प्रदेशाध्यक्ष आहात, माझे मोठे बंधू आहात, आपण सुद्धा तेवढे एफर्ट घेतले पाहिजेत. बावनकुळे साहेबांना सांगितलं पाहिजे, कर्जत विधानसभेमध्ये आम्ही दौरा केला, ग्राम परिक्रमा तर तुम्ही बघितली, आपण केली, दौरा केला, तिथलं चित्र निश्चित भाजपकरता पोषक आहे, म्हणून भारतीय जनता पार्टीला इथली उमेदवारी मिळावी याकरता आपण प्रयत्न करावे ही विनंती करतो. माझ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींना आता मुख्य विनंती करतो की आपण इथे खत वाटपाचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, आपली सगळ्यांची नावं घेतलेली आहेत, आपल्याकडे नावं आल्या त्यापेक्षा जास्त खत उपलब्ध आहे, त्यामुळे कोणी आता याच्यानंतर घाई गडबड न करता इथे आपणा सर्वातून लांबून आलेला, 4 पासून 5 पासून आपण इथे सर्वाला आलेला आहात, आपणाकरता भोजनाची व्यवस्था केलेली आहे. आपण सर्वांनी भोजन करूनच मग आपल्याला खत दिलं जाईल, सगळ्यांना खत मिळेल, कुठेही घाई गडबड करू नका. प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे आपण एकेकाला जबाबदारी दिली होती की आपण नावं द्यावीत, त्या त्या व्यक्ती त्या खताच्या गोणीच्या इथे उभे राहतील, त्यांच्याकडे नावाची लिस्ट आहे, तुम्हाला कोणाही इथे खत घेतल्याशिवाय जाणार नाही. परंतु पुन्हा एकदा नम्र विनंती, आपण 2-3 वेळा कार्यक्रम केले, त्यावेळेला असं होतं की शेतकऱ्याचंही बरोबर आहे, उशीर झालेला असतो, खांडसच्या टोक्यापासून नांदगाव बलिउऱ्यापासून शेतकरी आला असतो, जाण्याची पाऊस पाणी असतं, जाण्याची घाई असते, परंतु सगळ्यांना खत मिळेल, घाई गडबड करू नका, ही नम्र विनंती. आपले कोऑर्डिनेटर आपल्याला बरोबर प्रत्येकाला खत देतील.
आणि याच्यानंतर एक प्रतिनिधित्व करण्याकरता किंवा प्रतिकात्मक आपण दोन शेतकऱ्यांना इथे बोलवणार आहोत आणि ते दोन शेतकऱ्यांना आपल्या मान्यवरांच्या हस्ते खताची गुण दिली जाईल आणि त्यानंतर आभार प्रदर्शन करून आपला कार्यक्रम संपेल. या कार्यक्रमाला माझे पत्रकार बंधू कायम मला सहकार्य करत असतात. परवा सुद्धा मी आवर्जून एक मेसेज टाकला की आपण काय कार्यक्रम करणार आहोत आणि आपल्याशी चहा पाणी गप्पा गोष्टी करण्याकरता आपण यावं. तर 2-3 तासाच्या अवधीमध्ये माझे पत्रकार बंधू आले आणि मी जे काही कार्य करत असतो, भारतीय जनता पार्टी काय कार्य करत असते किंवा तालुक्यामध्ये होणाऱ्या ज्या काही चांगल्या वाईट घटना असतात या आपण जनतेपर्यंत पोहोचवत असतात. आमचे सुद्धा कार्य चांगल्या पद्धतीने पोहोचवतात, त्याबद्दल आपलेही आभार. आपण सगळ्यांनी भोजनाचा स्वाद घ्यावा आणि त्यानंतर आपला हा कार्यक्रम संपेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.